हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर ही बघा आपली मस्तपैकी पावभाजी तयार झालेली आहे. आता मी माझ्या पोरीला चारत आहे. बटर आहे बघा.
मी खाणार आहे.
हो, पण टेस्ट करणं सांग ना. गार झाली. हां,
रे रे संतोष, अरे काय रे तुझ्या लेकाचं नशीब.
कशी झाली?
भूक लागली.
हात धुतलास का? हात हात धुवून ये,
ज्या मॅडमवर त्यांनी
धुतला ना,
हात धुवून ये. तू नाकात बोट घातलेला मगाशी ना आलाय का?
धुतला ना आता.
धुतला का? ही पावभाजी खा दी, मेन पॉईंट. ही काकडी नंतर खा. दाखव फ्रेंड लोकांना खाऊ.
संबंध तोडायला
माझ्या मम्मीने पावभाजी बनवली आहे.
कशी झाली सांग.
ती लाडकी मॅडम
हं, खा. जास्त खायची भाजी हा, नुसतं तिकून नाही खायची, तिखट नाही केली बब्या. हं, खा सगळी घेऊन खा. जास्त घे, घे जास्त, तिखट नाहीये. घे बाळा जास्त.
अरे घे नाही ना.
त्यातच गुंतलेला आहे की
आलो.
जवळ आहे, जवळ आहे. फुक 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 फुक. हं, खा, फुकून खा.
सोड, राहू दे.
हं.
ए थांब रे,
कशी झाली बाळा?
घे तिच्या हातातून ती फाईल.
आवडली? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग. बाय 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 कर.
मुलाची कढी आणि मुलाचा.
बाय.